नमस्कार, मी माधुरी, माधुरीज फ्लेवरमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण चटपटीत अशी गोळ्याची आमटी बनवणार आहोत. घरात काही भाजीला नसलं किंवा आपल्याला काही सुचत नसलं तर ही भाजी बनवू शकता. एकदम पटकन होते, अगदी घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार होते व खायला तर अप्रतिम लागते. चला तर झटपट अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथं गोळ्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी 2 चमचे बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये थोडेसे जिरे, हळद, मीठ, लाल तिखट आणि कोथिंबीर टाकायची आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेऊयात. आता आपलं पीठ असं घट्टसर मळून झालं आहे. याला 2 मिनिटं बाजूला ठेवून आपण आता फोडणीची तयारी करून घेऊयात. इथं मी गॅसवर एक कढई गरम होण्यासाठी ठेवली होती. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकून घ्यायचं आहे. जिरे आणि मोहरी टाकायचे. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये अद्रक लसूण आणि थोडीशी कोथिंबीर टाकून पेस्ट बनवली होती ते टाकायची. त्याला परतून घ्यायचं. एक 10-12 कढीपत्त्याची पानं टाकायची. थोडंसं परतून घेऊ आणि एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतला होता तो टाकायचा. कांदा एकदम लालसर होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं. आता कांदा परतून झालाय, आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. इथं मी थोडीशी हळद, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा काळं तिखट टाकला आहे. यालाही परतून घेऊ. आता इथं मी सुकं खोबरं तेल टाकून भाजून त्याला मिक्सरला वाटलं होतं ते टाकणार आहे. खोबरं असं सेपरेट तेल टाकून भाजून वाटून घ्यायचं लालसर असं आणि मग टाकायचं, जेणेकरून आपली भाजीला कलर पण छान येतो आणि खोबरं जे आहे ते कच्चं पण नाही राहत. असं मिक्स करून घेऊ आणि यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आता 2 चमचे बेसन पीठ भाजून घेतलं होतं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याची अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आणि ती टाकायची. आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे एकसारखं हलवून असं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून याच्या गुठळ्या होणार नाहीत. आता मिक्स करून घेऊ. आता परत 1 ग्लास पाणी टाकून घेऊयात. ही भाजी करतानाच थोडीशी पातळ करायची कारण ती शिजून घट्ट होते. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवर झाकण ठेवून आपण या भाजीला एक उकळी काढून घेऊयात. तर बघू शकता भाजी उकळलेली आहे. आता यामध्ये आपण जे तयार बेसन केलं होतं ना त्याला हाताला थोडंसं तेल लावायचं आणि त्याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून या भाजीमध्ये सोडून घ्यायचे. आता सर्व गोळे मी सोडलेले आहेत, एकदा मिक्स करून घेऊयात आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवर झाकण ठेवून एक 5-10 मिनिटं ही भाजी शिजवून घेऊ. तर 5 ते 10 मिनिटांमध्ये बघू शकता तुम्ही भाजी शिजलेली आहे, आटली आहे आणि गोळे बघा कसे फुललेले आहेत. तर भाजी एकदम घट्ट झाली आहे. आणखीन थोडंसं पाणी टाकून घेऊया त्यामध्ये. आता याला आपल्याला एक तडका टाकून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून या भाजीला आपल्याला एक तडका द्यायचा आहे. तडका द्यायचा आणि लगेच झाकण ठेवायचं. तर तयार आहे आपली गोळ्याची भाजी. भाकरीसोबत एकदम भारी लागते, एकदा नक्की करून बघा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.